श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, ज्या घरातील महिला या 5 वस्तू गॅसजवळ ठेवतात त्या घरात गरिबी आल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात स्त्रीला घराची लक्ष्मी मानले जाते, त्यामुळे महिलांना या लक्ष्मीच्या रूपात पाहिले जाते. तर बघा, या आपल्या घरची लक्ष्मी असतात. अशा महिलांनी घरातील चूल किंवा गॅस याजवळ या 5 वस्तू चुकूनही ठेवू नये. या वस्तू गॅसवर ठेवल्याने आपल्या घरात गरिबी येते, घरातील लक्ष्मी निघून जाते. तुम्ही अशी अनेक घरं पाहिली असतील की ज्या ठिकाणी खूप काबाड कष्ट करतात, रात्रंदिवस मेहनत करतात, मात्र त्यांच्या घरात लक्ष्मी आलेली काही दिसत नाही. तर आपणही अशाचपैकी एक असाल तर या चुका आपण कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न कशी राहील याची काळजी आपण घेतली पाहिजे. ज्या ज्या स्वयंपाकघरातील परिस्थिती चांगली असते तिथे घराची बरकत नक्की होते. बघा, अशा घरात लक्ष्मीसुद्धा निवास करण्यास पसंत करते. त्यामुळे महिलांसाठी छोटे छोटे नियम आहेत. नेहमी स्वयंपाक करताना आपण शांत मनाने करावा, आपलं मन निर्मळ ठेवावं, मनामध्ये कोणतेही कडूभाव किंवा एखाद्याबद्दल काही चुकीच्या भावना आपल्या मनात असता कामा नये. मग अशा प्रकारे जर आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्न तयार केलं आणि ते जर आपल्या घरचे खात असतील तर सर्वांच्या चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. बघा, मीठ, साखर किंवा तूप असेल तर या शुक्राला मजबूत करणाऱ्या वस्तू नेहमी ठेवत चला, ज्याने शुक्र मजबूत बनतो. शुक्र हा सुख समृद्धीचा, भोगविलास, ऐश्वर यांचा कारागृह आहे. तुम्हाला जर या सर्व गोष्टींची प्राप्ती होत असेल तर या 3 वस्तू आवर्जून आपल्या घरातील शेगडीजवळ नक्की ठेवा, कारण त्यामुळे शुक्रही मजबूत बनतो आणि लक्ष्मीची कृपा बरसते. मात्र चुकूनही ठेवायच्या नाहीत अशा कोणत्या गोष्टी आहेत किंवा वस्तू आहेत? या वस्तूंपैकी पहिली वस्तू म्हणजे जलपात्र होय. म्हणजेच पाण्याचा जे भांडं असतं किंवा पाण्याचा हंडा असेल तर हे जे आहे ते तुम्ही गॅसजवळ अजिबात ठेवायचं नाही. किंवा आता बघा, फिल्टर वापरले जातात, तर गॅस शेगडीपासून फिल्टर हा दूरच असावा. अशा प्रकारचा कोणताही पाण्याचं जे भांडं आहे ते शेगडीजवळ ठेवायचं नाही. शेगडीतून ज्वाला लहरी बाहेर पडतात, त्या अग्निस्वरूप असतात आणि त्यामुळे जेथे जलतत्वाची व आणि अग्नी एकत्र येतात तेव्हा अशा ठिकाणी धनाचा नाश होण्याचा खूप मोठा संभव असतो. त्यामुळे घरात असलेला पैसा व्यर्थ आणि वाया जातो. या पैशाला विनाकारण पाय फुटतात आणि मग अशाने घराची बरकत कधीच होत नाही. पैसा तर येतो, मात्र तो टिकून राहत नाही. पैशाच्या समस्या, पैशाची तंगी सतत जाणवते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तेल. तेल हे जवळ ठेवू नये. तुम्ही एखादा पदार्थ एकत्र स्वयंपाक करताना तेवढ्यापुरते ठेवू शकता, मात्र स्वयंपाक उरकल्यानंतर हे तेल आपण गॅसच्या आजूबाजूला ठेवणे चांगले नाही. बघा, स्वयंपाक झाल्यानंतर उरलेले जे काही शिल्लक राहिलेले तेल असते, बऱ्याचदा काही महिला त्या तशाच कढईमध्ये किंवा एखाद्या भांड्यात ठेवून गॅस शेगडीजवळ ठेवतात. त्याने काय होतं तर पणवती लागते. आरोग्याच्या समस्या आहेत त्या घरात सदैव राहतात. लोक नेहमी आजारी पडतात. मग तसेच आपल्या किचनमध्ये गॅस शेगडीच्या जवळ कोणत्याही प्रकारची रोपं किंवा मनी प्लांट का असेना ते आपण कधीच ठेवू नये. नेहमी आपण स्वच्छ मनाने स्वयंपाक करायचा आहे. तसेच खरकटी भांडी असतील, तवा असेल तर कधीच आपल्या गॅस शेगडीवर आपण ठेवू नका. त्याने सुद्धा घरामध्ये खूप मोठ्या प्रकारचे दोष उत्पन्न होतात. एक खूप चुकीची सवय अनेक महिलांना असते. जेव्हा कढई किंवा तवा गरम असतो तर त्या गरम तव्यावर किंवा कढईवर पाणी सोडतात, पाण्यामध्ये त्या बुडवतात. तव्यावरती भाकरी करून घ्यायच्या किंवा कढईमध्ये काहीतरी करून घ्यायचं किंवा झालं की तो रिकामा करून तो तवा सिंकमध्ये म्हणजेच जे काही पाणी सोडलं जातं त्या ठिकाणी ठेवतात. आणि ज्या गरम तव्यावरती पाणी सोडून त्याचा होणारा जो चर्र असा आवाज असतो तो अत्यंत अशुभ असतो आणि त्यामुळे घरात मोठे वादविवाद होतात, रुसवे फुगवे होतात, घरामध्ये सतत कलह वाढत राहतात. आपण कितीही सेवा केले, उपाय केले तरी देखील आपल्याला याचे काही जे आपण छोट्या छोट्या चुका करतो त्याचे परिणाम भोगावेच लागतात. तर बघा, ह्या अत्यंत छोट्या चुका आहेत त्या आपल्या लक्षातही येत नाहीत आणि आपण त्या वारंवार करत राहतो. तर कृपा करून या ज्या मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या या व्हिडिओमध्ये, ज्या आपल्याला गॅसच्या शेगडीजवळ ठेवायच्या नाहीत, तर त्या तुम्ही ठेवू नका. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही कलह होत असतील, भांडणं होत असतील ती दूर होतील. घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि तुमच्या कष्टाला, मेहनतीला नक्कीच फळ मिळेल. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर अशा छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.